नमस्कार, Bhartiya recipe या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खास अशी कारल्याची भाजी बनवणार आहे, ती तुम्हालाही आवडेल आणि लहान मोठ्यांपासून सगळ्यांनाच आवडेल. ती म्हणजे ही जी भाजी बनवणार आहे ती ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये जेव्हा मी एक दोन वेळा माउंट आबूला जाण्याचा प्रसंग आला, तिथं मधुबन किंवा शांतिवन हे सेंटर आहे ब्रह्माकुमारीचं, तर शिवबाबांची खूप छान अशी प्रेरणा मिळते किंवा शिवबाबांची पालना मिळते. तिथं हा आपल्याला प्रवास भोजन म्हणून मिळतं. तर तिथं कांदा लसूणचा पूर्ण सेंटरमध्ये कुठेही कांदा लसूणचा वापर होत नाही. आणि शिवबाबा हेच सांगतात की कांदा लसूण खाल्ल्याने तुमची तामसिकता किंवा मान मनुष्यामधली तामसिकता वाढते किंवा क्रोध वाढतो. त्यामुळे तिथं जेव्हा आम्ही जातो की तेव्हा बाहेरचं काहीच खात नाही आणि ते येताना आपण घरून जाताना भोजन घेऊन जातो आणि येताना पण मात्र ते आपल्याला जरूर भोजन देतात. ते दोन दिवस लागो आपल्याला प्रवासाला, तीन दिवस लागो. ती ही अशी खास भाजी आहे. तर कारले मी असे धुवून स्वच्छ करून बार चिरून घेतले आहे काप, असे मीडियम काप बनवायचे, खूप पातळ बनवायचे नाही आणि थोडंसंच तेल लागतं, खूप जास्तही तेल लागत नाही. एक पळी तेल टाकलं, त्यात कारल्याचे काप, जिरे मोहरी तळून त्यात टाकले आणि अर्धा चमचा मीठ टाकलं. आता आता आपण याच्यावर दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण याला छान असं मीडियम आचेवरती शिजवून घेऊ. हे बघा, दोन ते तीन मिनिटातच आपले छान असे कारले शिजले आहेत. जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत आपले कारले शिजले आहे. हे जे आपण कारले बनवणार आहोत ते साधारण चार ते पाच दिवससुद्धा खूप चांगले राहतात, कुठंच खराब होत नाही, कारण आपण इथं कुठंही पाणी टाकलेलं नाही. आणि जे मॉइश्चर आहे कारल्यामध्ये ते पण आपण नंतर कोरडं करून घेणार आहोत, एकदम कमी करून घेणार आहेत. कारले शिजल्यानंतर मी एक चमचा लाल मिर्च पावडर टाकली, अर्धा चमचा गरम मसाला, एक दोन चिमूट हळद आणि एक चिमूट हिंग टाकलं आहे. आता हे को मसाले पण यात छान तळून घेऊ. हे बघा, असे छान तळून घ्यायचे. आणि आता पूर्ण पूर्ण कढईत पसरून आपण याला दोन ते तीन मिनिटं असंच मीडियम आचेवरती मॉइश्चर निघून जाईपर्यंत शिजवून देणार. हे बघा, हळूहळू मॉइश्चर निघून गेलं. आणि आता आपण या स्टेजला यात टाकले दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट. ह्या शेंगदाण्याची कोटिंग याच्यावर आल्यानंतर तर खूप छान अशी चव लागते आणि एक छान कुरकुरीतपणा येतो. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर मीडियम आचेवरती दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं.
हे बघा, छान असं परतून घेतलं आहे आणि आता जे अजून थोडंफार मॉइश्चर बाकी होतं ते ते पण छान असं निघून गेलं आहे आणि छान असा कुरकुरीतपणा ह्या भाजीला आला आहे. ही भाजी तिथे प्रवास फूडमध्ये म्हणजे प्रवासात जे आपल्याला भोजन मिळतं त्यासोबत ही नक्कीच मिळते. बऱ्याच वेळा आपल्याला ही कारल्याची भाजी तिथे मिळेल. तुम्ही पण कधी माउंट आबूला गेला तर त्या तिथल्या प्रवास भोजनाची चौकशी करा, तर ते तुम्हाला पण देतील, नक्कीच देतील. का प्रवासात खाण्यासाठी जी लोकं कांदा लसूण किंवा बाहेरचं खात नाही ब्रह्माकुमारी परिवारातले, त्यांच्यासाठी ते प्रवास भोजन देतात आणि त्या भोजनात अशा जास्त दिवस टिकणाऱ्या भाज्या किंवा लोणचं असं ते देत असतात. मग आपण प्रवासातही खाऊ शकतो. हे बघा, किती सुंदर अशी आपली भाजी बनली आहे. आणि जर हिची चव घेतली तर ही कुठेही कडू लागणार नाही ना आपण याच्यात साखर टाकली ना गूळ टाकला, काहीच टाकलं नाही, पण त्याचा पर पूर्ण असा कडूपणा निघून गेला आहे. हे बघा, आणि छान असा कुरकुरीतपणाही आला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने विदाऊट कांदा लसूण न टाकता, ना टोमॅटो ना साखर टाकता अशी भाजी बनवून बघा आणि तुमची भाजी कशी बनली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.